नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. महाराष्ट्र ही देशाची सांस्कृतिक राजधानी, सिम्बॉयसिसच्या पदवीप्रदान सोहळ्यात संरक्षण मंत्र्यांचे गौरवोद्गार. आज नाशिकमध्ये स्वदेशी बनावटीच्या तेजस लढाऊ विमानाचं लोकार्पण. भ्रष्टाचार, गुन्हेगारी आणि दहशतवादाविरोधात सरकारचं शून्य सहिष्णुता धोरण, केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातली मंदिरं, किल्ले आणि बारवांच्या संवर्धनाचं काम 2 वर्षात होणार, मंत्री आशिष शेलार यांची माहिती. आणि जालना महानगरपालिका आयुक्तांना 10 लाख रुपयांची लाच घेताना अटक. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्र ही देशाची सांस्कृतिक राजधानी असल्याचे गौरवोद्गार संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काढले आहेत. ते काल पुण्यात सिम्बॉयसिस कौशल्य विद्यापीठाच्या पदवीप्रदान सोहळ्यात बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य ते लोकमान्य टिळक यांच्या पूर्ण स्वराज्यापर्यंतचा प्रवास या भूमीनं अनुभवल्याचं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. ते म्हणाले,
पुणे की यह धरती अपने आप में इतिहास की एक जीवंत पाठशाला है और मैं मानता हूं इस हिंदुस्तान में सचमुच कल्चरल कैपिटल यदि किसी को कहा जा सकता है तो महाराष्ट्र को ही कहा जा सकता है। छत्रपति महाराज शिवाजी के हिंदवी स्वराज से लेकर बाल गंगाधर तिलक के पूर्ण स्वराज तक का सफर इस जमीन ने देखा है। पुणे केवल मराठा शक्ति का ही केंद्र नहीं रहा है, बल्कि यह भारत की कल्चरल कॉन्शसनेस यानी सांस्कृतिक चेतना, एजुकेशन और साथ ही साथ नेशनलिज्म यानी राष्ट्रवाद का भी एक प्रमुख केंद्र लंबे समय से रहा है।
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. संरक्षण तंत्रज्ञान क्षेत्रात महाराष्ट्रानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याचं ते म्हणाले.
आदरणीय रक्षा मंत्री जी के आशीर्वाद से हम महाराष्ट्र को डिफेंस टेक्नोलॉजी का हब बनाना चाहते हैं और मैं ये दावे के साथ कह सकता हूं कि आने वाले दिनों में आज भी देश में डिफेंस टेक्नोलॉजी में महाराष्ट्र ने जो रोल अदा किया है वो अपने आप में एक बहुत ही महत्वपूर्ण है, लेकिन आने वाले दिनों में इस पूरे आंदोलन को लीड करने का काम और इसमें बड़े पैमाने पर निवेश हो, प्रोडक्शन हो और मानव संसाधन का निर्माण हो, ये सारी चीजें महाराष्ट्र करेगा, ऐसा विश्वास मैं आदरणीय रक्षा मंत्री जी को देता हूं।
दरम्यान राजनाथ सिंह आज नाशिक इथं तेजस MK-1A या लढाऊ विमानाच्या मॅन्युफॅक्चरिंग लाईनचं लोकार्पण करणार आहेत. काल सायंकाळी त्यांचं ओझर विमानतळावर आगमन झालं. भ्रष्टाचार, गुन्हेगारी आणि दहशतवादाविरोधात सरकारनं शून्य सहिष्णुता धोरण अवलंबलं असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. काल नवी दिल्ली इथं फरारांचं प्रत्यार्पण आव्हानं आणि धोरण या परिषदेत ते बोलत होते. सध्या भारताशी संबंधित 300हून अधिक प्रत्यार्पण प्रकरणं विविध देशांमध्ये प्रलंबित आहेत. या गुन्हेगारांना परत आणण्यासाठी कायदेशीर आणि धोरणात्मक उपायांवर या संमेलनात सखोल चर्चा होत असून त्यातून समोर येणारे उपाय हे लाभदायक ठरतील, असं शहा यांनी सांगितलं.
राज्यातली 500 मंदिरं, 60 राज्य संरक्षित किल्ले आणि 1800 बारवांच्या संवर्धनासाठी बृहद आराखडा तयार करण्याच्या सूचना सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिल्या आहेत. यासंदर्भात मुंबईत काल झालेल्या बैठकीत ते बोलत होते. पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या तीन जिल्ह्यातली ऐतिहासिक स्थळं, मंदिरं, गडकिल्ले यांचा स्वतंत्र एकात्मिक बृहत आराखडा तयार करण्यात येणार आहे. या आराखड्यात संरक्षित नसलेल्या 350 किल्ल्यांचा देखील समावेश करण्यात येणार आहे. हे काम 2 वर्षात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून मार्च 2027 पर्यंत पहिल्या टप्प्यात 15 ठिकाणांचं सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचनाही शेलार यांनी दिल्या. इतर मागासवर्ग ओबीसीला खाजगी क्षेत्रातही आरक्षण मिळायला हवं, अशी भूमिका केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मांडली आहे. ते काल नागपूर इथं पत्रकारांशी बोलत होते. पक्षाच्या जागा निवडून आल्यास आरपीआयला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं आठवले यांनी सांगितलं. येत्या 8 मार्च रोजी पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन नागपुरात होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणानं सर्व अन्न व्यावसायिक कंपन्यांना अन्न उत्पादनांच्या नावातून ORS हा शब्द काढून टाकण्याचे निर्देश दिले आहेत. अन्न सुरक्षा आणि मानके कायदा 2006 अंतर्गत विहित केलेल्या चिन्ह आणि जाहिरातींच्या नियमांचं पालन करण्याचे निर्देशही प्राधिकरणानं सर्व संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पंचायत समिती सभापतीपदाची आरक्षण सोडत काल काढण्यात आली. वैजापूर पंचायत समितीचं सभापतीपद अनुसूचित जाती प्रवर्गाच्या महिलासाठी राखीव, सोयगाव मागास प्रवर्ग तर खुलताबाद मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी राखीव झालं आहे. फुलंब्री, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर या तीन जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी तर पैठण, सिल्लोड आणि कन्नड सभापतीपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झालं आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
आज वसुबारस. सवत्स धेनू अर्थात गायवासराच्या पूजेनं दिवाळीला आजपासून प्रारंभ होतो. शेतकऱ्यांना दूध आणि शेतात कष्टासाठी बैलासारखा मेहनती पशु देणाऱ्या गायीप्रती कृतज्ञता म्हणून हा सण साजरा केला जातो. छत्रपती संभाजीनगर इथं बीड वळण रस्त्यावरच्या शारदा गोशाळेत आज सायंकाळी सवत्स धेनू पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. बीड इथल्या बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं दिवाळीनिमित्त उद्या धनत्रयोदशीला सकाळी बालकलावंतांची सुरमई दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रीय पोषण माह अभियानाअंतर्गत परभणी जिल्ह्यातल्या दैठणा गावात जनजागृतीपर कार्यक्रम काल घेण्यात आला. किशोरवयीन मुली, गरोदर स्त्रिया आणि स्तनदा माता यांच्यासह लहान बालकांच्या आरोग्यासाठी पौष्टिक आहाराला प्रोत्साहन देण्यासाठी आणि कुपोषित बालकांची संख्या कमी करण्यासंदर्भात यावेळी उपमुख्य कार्यकारी महिला आणि बालविकास अधिकारी रेखा काळम यांनी मार्गदर्शन केलं. या अभियानांतर्गत योग्य प्रकारे आहाराविषयी माहिती मिळाली, तसंच इतरही अनेक प्रकारे मदत मिळाल्याचं स्तनदा माता शिल्पा कछवे यांनी सांगितलं. त्या म्हणाल्या,
माझ्या मुलाचे नाव मंथन गजानन कछवे आहे आणि तो अंगणवाडीमध्ये नियमितपणे जातो. अंगणवाडीमध्ये नियमितपणे त्याची उंची तपासली जाते, त्याचप्रमाणे त्याचे वजन व त्याच्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यासाठी त्याला विविध प्रकारचे फळभाज्या खाऊ घालण्यासाठी कडधान्य खाऊ घालाय अशी माहिती देतात. त्याचप्रमाणे आम्हाला THR मिळतो, त्यामध्ये मूग डाळ खिचडी, तूर डाळ खिचडी व प्रीमिक्स दिली जाते. त्यातून आम्ही त्याला विविध प्रकारचे पदार्थ करून खाऊ घालतो आणि त्यातून त्याचा बौद्धिक, मानसिक व शारीरिक विकास होतो. त्यामुळे ही योजना आमच्यासाठी फायदेशीर आहे. पोषण आहार अभियानाची मी आभारी आहे.
जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना 10 लाख रुपयांची लाच घेताना काल लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली. खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानी काल रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली. महानगरपालिकेच्या दुसऱ्या मजल्यावरील इमारतीच्या बांधकामाचं देयक अदा करण्यासाठी त्यांनी कंत्राटदाराकडे ही लाच मागितली होती. लातूर महानगरपालिकेनं नागरिकांकडून दीपावलीनिमित्त घराची स्वच्छता करताना निघालेल्या अनावश्यक वस्तू संकलनाचा अनोखा उपक्रम राबवला. यामध्ये कपडे, सतरंजा, 15 इलेक्ट्रॉनिक वस्तू, पादत्राणांचे जोड तसंच अनेक लोखंडी वस्तू जमा झाल्या. हे साहित्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गरजूंपर्यंत पोहोचवलं जाणार आहे. गोवर आणि रुबेला निर्मूलन मोहिमेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्हा आरोग्य विभागातर्फे जिल्ह्यातल्या 62 आश्रमशाळा आणि 15 मदरशांमधल्या 8836 बालकांना गोवर रुबेला लसीचा डोस देण्यात आला. केंद्रीय आरोग्य विभागातर्फे डिसेंबर 2026 पर्यंत गोवर आणि रुबेला आजारांचं संपूर्ण निर्मूलन करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून काल लातूरमध्ये सोयाबीन ऊस परिषद घेण्यात आली. सोयाबीनचे भाव सोयापेंड निर्यातीवर अवलंबून असल्यामुळे सरकारनं सोयापेंड निर्यातीस परवानगी द्यावी, परदेशातून तेल आणि कापूस आयात करू नये, तसंच सरकारनं तातडीनं शेतकरी कर्जमुक्ती जाहीर करावी आणि नुकसान भरपाई म्हणून एकरी 50,000 रुपयांची मदत द्यावी आदी मागण्या संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी यावेळी केल्या. लातूर इथं आयडीबीआय बँकेच्या सीएसआर फंडातून मनपाच्या गौतम नगर इथल्या प्राथमिक नागरी आरोग्य केंद्राला आवश्यक उपकरणं देण्यात आली. मनपा आयुक्त मानस यांच्या उपस्थितीत या उपकरणांचं लोकार्पण करण्यात आलं.
पूरग्रस्त शेतकऱ्यांना शासनातर्फे जाहीर करण्यात आलेल्या नुकसान भरपाई विरोधात शेतकरी संघटनेनं काल हिंगोली इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. ही नुकसान भरपाई तुटपुंजी असल्याचं सांगत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शासन निर्णयाची होळी केली. हवामान. मराठवाड्याच्या सर्वच जिल्ह्यात आज जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. महाराष्ट्र ही देशाची सांस्कृतिक राजधानी, सिम्बॉयसिसच्या पदवी प्रदान सोहळ्यात संरक्षण मंत्र्यांचे गौरवोद्गार. राज्यातली मंदिरं, किल्ले आणि बारवांच्या संवर्धनाचं काम 2 वर्षात होणार, मंत्री आशिष शेलार यांची माहिती. आणि जालना महानगरपालिका आयुक्तांना 10 लाख रुपयांची लाच घेताना अटक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.